जामनाईक एक येथील शाळेंनी उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत मुलींनी मारली बाजी. पुसद तालुक्यातील श्री थावरा नाईक माध्यमिक शाळा जामनाईक एक येथील शाळेने उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत यावर्षीचा दहावीचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक तेवीस टक्के लागला आहे. एकूण त्रेचाळीस विद्यार्थी परीक्षेला बसले होते. चाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तेहतीस विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आणि सात प्रथम श्रेणीसह उत्तीर्ण झाले आहे. त्रेचाळीस पैकी चाळीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले. तीन विद्यार्थी परीक्षेला न बसल्यामुळे ते अनुत्तीर्ण झाले आहे. श्री थावरा नाईक माध्यमिक शाळा जामनाईक येथील विद्यार्थिनी कुमारी वैष्णवी जामुदे ही सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के घेऊन शाळेतून प्रथम आली आहे. द्वितीय मोहन गुळवे सत्याऐंशी पूर्णांक वीस टक्के आणि कुमारी काजल गडदे सत्याऐंशी पूर्णांक वीस टक्के, तृतीय कुमारी पायल मिरटकर सत्याऐंशी टक्के, चतुर्थ कुमारी मीरा लांडगे शहाऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के, पाचवी कुमारी इंगोले प्रणाली शहाऐंशी पूर्णांक चाळीस टक्के, सहावी कुमारी सपना ठोके शहाऐंशी टक्के उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेचे संचालक मांगीलाल चव्हाण आणि शाळेचे अध्यक्ष पंकज चव्हाण, शाळेच्या मुख्याध्यापिका प्रियंकाताई चव्हाण तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे जयसिंग राठोड सर, लिंगाडे, जयप्रकाश राठोड, देवा पवार, विनायक अनखुळे, आकाश राठोड, सचिन बोके आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक करून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. प्रतिनिधी राजू ढेंगळे, पुसद.